गतिमान विकासाचा भाजपचा संकल्प. महाराष्ट्र देशाला पहिल्या क्रमांकाचं विकसित राज्य बनवण्याचा भारतीय जनता पक्षाचा संकल्प असून राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचवण्यासाठी गतिमान विकास हे भाजपचं ध्येय आहे, असं भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी म्हटलं आहे. विधानसभा निवडणुकीनिमित्त भाजपच्या संकल्पपत्राचं प्रकाशन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते नुकतंच झालंय. पक्षाचा संकल्प पत्राची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषद जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी घेतली होती आणि या पत्रकार परिषदेत राजेश सावंत हे बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते बाबासाहेब पेरुळेकर, अशोकराव मयेकर, माजी नगराध्यक्ष सतीश नलावडे तसंच जिल्हा सरचिटणीस तालुकाध्यक्ष विवेक सुर्वे, दादा दळवी, ऐश्वर्या जठार आणि जिल्हा प्रसिद्धी प्रमुख उमेश कुलकर्णी यांच्यासह अनेक मान्यवर आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाने दिलेली अनेक आश्वासनं पूर्ण केली असल्याने देशातील जनतेने लोकसभा निवडणुकीत भाजपाला पुन्हा सत्तेचा कौल दिला आहे. केंद्रातील मोदी सरकारच्या संकल्पपूर्तीसाठी महायुतीने महाराष्ट्रातही ठोस विश्वासाने वाटचाल सुरू केली आहे. तर महाराष्ट्र हे मजबूत, समृद्ध, सुरक्षित राज्य बनवू, असा विश्वास देखील यावेळेस त्यांनी व्यक्त केला आहे.